गुड इव्हनिंग सर्वांना, सर्वांचे OO अकॅडमीमध्ये स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत जिल्हा परिषद वाशिम येथील ग्रामसेवक या पदाचा निकाल जाहीर झालेला आहे. पाहूया कोणाचं सिलेक्शन झालेलं आहे. ते पाहण्यापूर्वी आपण ग्रामसेवक आपल्या OO अकॅडमीमध्ये शिक्षक पात्रता परीक्षा या पदाची बॅच लॉन्च करण्यात आलेली आहे. यामध्ये पेपर फर्स्ट आणि सेकंड या दोन्ही पदासाठी एकच बॅच जॉईन करता येईल. दोन्ही पेपरचा एकाच बॅचमध्ये आपल्याला सर्व विषय शिकवले जाणार आहेत. यामध्ये बालमानसशास्त्र या विषयासहित सर्व विषय आपल्याला शिकवले जाणार आहेत. तसेच आपल्या नवीन बॅच स्टार्ट झालेला आहे 1 ऑगस्ट 2024 पासून. तर यामध्ये पुरवठा निरीक्षक असेल, शिक्षक पात्रता परीक्षा 2024 असेल, अंगणवाडी पर्यवेक्षिका ज्यांच्या 520 पदाची मोठी जाहिरात येणार आहे. त्यानंतर जिल्हा न्यायालय भरती असेल, प्रयोगशाळा सहाय्यक असेल, MPSC combine group B आणि ग्रुप सी चे पदासाठी बॅच आपल्या इथे अवेलेबल आहे. ज्या विद्यार्थ्यांना ऍडमिशन घ्यायचं आहे त्यांनी अकॅडमीचा जो क्रमांक दिलेला आहे 8010457760 या क्रमांकावरती कॉन्टॅक्ट करायचा आहे. ठीक आहे. त्यानंतर अंगणवाडी पर्यवेक्षिका ज्या आपल्याला अगोदर सांगितल्याप्रमाणे 520 पदाची मोठी जाहिरात येणार आहे. ती याचा कालावधी 3 महिन्यासाठी राहणार आहे आणि अगदी कमी शुल्क 2000 रुपये ठेवण्यात आलेले. यामध्ये आपल्याला ICDS विषयासहित सर्व विषय शिकवले जाणार आहेत. वैशिष्ट्य पाहूया आपण. यामध्ये जुन्या प्रश्नपत्रिका विश्लेषण असणार आहे, सर्व विषयाचे recorded lecture, test series, e book आपल्याला मिळणार आहे. तसेच लेक्चर आपण अनलिमिटेड वेळा पाहू शकणार आहात. ठीक आहे. नंतरची बॅच पण आपण पाहिलेली आहे TET. तर ठीक, आपण रिझल्ट पाहूया कोणाकोणाचे सिलेक्शन झालेलं आहे. तर ZP जिल्हा परिषद वाशिम यामध्ये फर्स्ट क्रमांकावरती आहेत. कंबाईन रिझल्ट लागलेला आहे कॅटेगरीचा. तर फर्स्ट नाव आहे विशाल प्रभाकर गावंडे, या विद्यार्थ्यांचं सिलेक्शन झालेलं आहे. यांना 166 मार्क आहे 200 पैकी. ठीक आहे. सेकंड उमेदवार आहेत प्रितेश एंडे, यांना पण 164 मार्क आहेत. ठीक आहे. आपण त्यानंतर पाहूया शेवटचा विद्यार्थी आहे 60 क्रमांक 60वा, त्यांचं नाव आहे शरद दायगुळे. या विद्यार्थ्याला 136 मार्क आहेत. ग्रामसेवक या पदासाठी यांचं सिलेक्शन झालेलं आहे. ठीक आहे. आपण वेगळ्या पदाच्या व्हिडिओ पाहणारच आहोत. तर आज आपण जिल्हा परिषद वाशिम या पदाचा रिझल्ट पाहिलेला आहे. ठीक आहे. ठीक आहे, thank you.